गौरींचा दिवस म्हणजे त्यांचा पाच सात दिवस आहे आणि आज आहेत गौरी स्वतः आम्ही जन्म आमची गौरीची तर पाटलांची गौरीची तर स्वप्न भेटवलं तिकडे गेल्यावर The it in my लव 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 लवशिल गवऱ्या पाण्यामध्ये पौशील लव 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 लवशिल्ली गवऱ्या पाण्यामध्ये पौशील बापण कने माझाले किली तू आता कवायशील बापण काजाले किली तू आता Yeah. you